भाजप नेते व माजी खासदार किरीट सोमय्या यांनी आज अचलपूर परतवाडा शहराचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी बोगस प्रमाणपत्र प्रकरणी गांभीर्याने चर्चा करत विविध शासकीय कार्यालय तसेच पोलीस प्रशासनाशी बैठक घेतली. सोमय्या यांची तहसील कार्यालयात एंट्री झाली तेव्हा कडक बंदोबस्त असल्याने आणि त्यांना झेड दर्जाची सुरक्षा असल्याने परिसरात सामसूम झाली. बघ्यांची एकच गर्दी उसळली होती, त्यामुळे वातावरण तणावग्रस्त वाटत होते. सोमय्या सर्वप्रथम अचलपूर नगर परिषद कार्यालय परतवाडा येथे गेले, जिथे त्यांनी नगर परिषद मुख्याधिकारी धीरज कुमार यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर त्यांनी अचलपूर तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार डॉक्टर संजय गरकल व उपविभागीय अधिकारी बळवंतराव अरखराव यांच्यासोबत प्रमाणपत्र घोटाळ्याबाबत चर्चा केली. तहसील कार्यालयानंतर सोमय्या अचलपूर पोलीस स्टेशनला गेले. येथे त्यांनी सहाय्यक पोलीस अधीक्षक डॉक्टर शुभम कुमार व अचलपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गजानन म्हेत्रे यांच्यासोबत बैठक घेतली आणि प्रकरणाची सविस्तर माहिती जाणून घेतली. सोमय्या यांनी सांगितले की मागील आठ महिन्यांपासून ते संपूर्ण महाराष्ट्रात अशा प्रकारच्या बोगस प्रमाणपत्र घोटाळ्यांचा तपास करत आहेत. राज्यभरात आतापर्यंत सोळाशेहून अधिक बोगस प्रमाणपत्रे आढळली असून संबंधितांवर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. अचलपूरमधील हे प्रकरण देखील गंभीर असल्याने दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे त्यांनी स्पष्ट केले.
अचलपूर येथे आता कारवाई सुरू झाली आहे. मी आज एकसष्ट असे अर्ज दिले की ज्यांनी आधार कार्डवर जन्मतारीख वेगळी आहे,
हं.
आधार कार्ड काढताना वेगळे जन्म प्रमाणपत्र दिलं आणि इथून दुसरं जन्म प्रमाणपत्र बनवलं.
हं.
या सगळ्या एकसष्ट वर अठ्ठेचाळीस तासाचा आत कारवाई करण्याचं तहसीलदार आणि पोलीस अधिकाऱ्यांनी मला आश्वासन दिलं आहे. अचलपूरमध्ये एकंदर दोन हजार सातशे सहाशे सत्तावन्न अर्ज आले, सोळाशे एकोणतीसला प्रमाणपत्र देण्यात आलंय. या तीनशेहून अधिक ज्यांनी बोगस डॉक्युमेंट दिलेले आहे त्याचा आठवडाभरात तपास करून त्यांच्यावर पण कारवाई सुरू होणार.
हं. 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 मध्यंतरीच्या काळात सन्माननीय राज्यसभा खासदार अनिलजी बोंडे साहेब यांना अमरावतीतल्या सिटी लँड या ठिकाणी एक धडक हे काढली, कारवाई केली. त्या ठिकाणी बारा ते तेरा अवैध बांगलादेशी दिसले आणि दुसऱ्या इकडे प्रशासन बांगलादेशी नाही अशा प्रकारचं वक्तव्य करते. म्हणजे प्रशासन आणि वास्तविक स्थिती याच्यात काही तारांबळ होत आहे का असं तुम्हाला वाटते काय?
नाही, तुमची तारंबळ आहे.
हां.
आणि मुद्दा असा आहे की आता विरोधी पक्षाचे उद्धव ठाकरे सेना, काँग्रेस यांच्या नेत्यांचा एम I am मी समजू शकतो की स्वाभाविक आहे, त्यांच्यासाठी हा वोट जिहाद आहे.
हां. हां. हां.